नांदेड शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालय येथे सामूहिक बौद्ध विवाह मेळावा संपन्न. मेळाव्याच्या अध्यक्षा तथा आयोजक सुनीता कानिंदे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी सहयोगनगर भागातील महिलांच्या वतीने नांदेड शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालय येथे आज तिसऱ्या बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये जवळपास 30 जोडपे विवाहबद्ध झाले असल्याची माहिती या मेळाव्याच्या अध्यक्षा तथा आयोजिका सुनीता कानिंदे यांनी आज रविवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालयात प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी पुष्पा भरणे, निर्मला नरवाडे, दिशाताई नांगरे, रमाताई पाटील, कुसुम धोटे, सुनीता वासाटे, वैशाली सोनसळे, डॉक्टर करुणा जमदाडे यासह अनेक मान्यवर व महिला पुरुषांची यावेळी उपस्थिती होती, अशी माहिती आज रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान मेळाव्याचे प्रसिद्धी प्रमुख जयवर्धन भोसीकर यांच्याकडून सदरची माहिती प्राप्त झाली आहे.
मेळावा होता, बौद्ध विवाह मेळावा, काय सांगाल त्याबद्दल?
जय भीम सरांना. मी सुनीता भरतकुमार कानिंदे, 2025च्या विवाह मेळाव्याची अध्यक्ष आहे. पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने हा विवाह सोहळा साजरा होत आहे. हे या विवाह सोहळ्याचे तिसरे वर्ष आहे. 2023 पासून हा कार्यक्रम, उपक्रम आम्ही राबवत आहोत. 2023ला 19 जोडपे विवाहबद्ध झाले आहे, 24ला 27 जोडपे विवाहबद्ध झाले आहे आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने मोठ्या दिमाखदार सोहळ्यात आम्ही 30 जोडप्यांना विवाहबद्ध करून दिलेले आहे. हे सर्व आम्ही आमच्या महिला मंडळाच्या सर्व महिला पदाधिकारी घरोघरी जाऊन दान गोळा केलेले आहे आणि त्या दानातून आम्ही हा पूर्ण सोहळा साजरा केलेला आहे. यामध्ये सर्व स्तरातील लोकांनी आम्हाला दान दिलेले आहे. म्हणजे आम्ही घरी गेल्यानंतर गरीबातल्या गरीबा लोकांनी सुद्धा आम्हाला दान दिलेले आहे. कोणी आम्हाला फोन करून घरी बोलून दान दिले आहे आणि कोणी कोणी तर आम्हाला घरी येऊन दान दिले आहे. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी असंच आम्हाला पुढे सहकार्य करावं एवढीच मी इच्छा व्यक्त करते. जय हिंद, जय भारत.